मुरबाड शहरात जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराजांच्या सिद्धपादुकांचा दर्शन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. सोहळ्याचे औचित्य साधून जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांच्या दुर्बल घटक पुनर्वसन उपक्रमाअंतर्गत गरीब व गरजू महिलांना 17 शिलाई मशीनचे मोफत वाटप. 26 डिसेंबर 2024 रोजी स्वस्वरूप संप्रदाय ठाणे ग्रामीण जिल्हा आयोजित अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धपादुकांचा दर्शन सोहळा मुरबाड शहरातील कुणबी समाज हॉल येथे अतिशय भक्तिमय वातावरणात व हर्षोल्लासात पार पडला. शहरातील गावदेवी जोगेश्वरी मंदिरापासून ते कुणबी समाज हॉलपर्यंत सिद्धपादुकांची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत कळसधारी महिला, निशाणधारी महिला पुरुष, भारतमातेचा देखावा, देवयोगी ढोल ताशा पथक, भजन मंडळ, श्रींच्या सिद्ध पादुका विराजित असलेला सुशोभित रथ, रक्तदानाविषयी जनजागृती करणारे फलक हातात घेतलेले भाविक यांसह संपूर्ण जिल्ह्यातून आलेले जगद्गुरूंचे शिष्य, साधक, भक्त व हितचिंतकगण यांमुळे सिद्ध पादुकांचा मिरवणूक सोहळा अतिशय नयन मनोहर झाला होता. कार्यक्रमस्थळी सिद्ध पादुकांचे औक्षण करून वेदमंत्रांच्या घोषात सिद्ध पादुका संतपीठावर विराजमान करण्यात आल्या. तदनंतर जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या "तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा" या दिव्य संदेशानुसार संस्थांतर्फे जिल्ह्यातील 17 गरीब व गरजू महिलांना उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते शिलाई मशीनचे मोफत वाटप करण्यात आले. या मदतीमुळे या महिलांना उपजीविकेचे एक साधन प्राप्त झाले आहे. या सोहळ्याप्रसंगी माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री तथा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार कपिलजी पाटील, मुरबाड नगरपंचायतीचे नगराध्यक्ष मुकेश विशे, नगरसेविका मधुरा सासे, नगरसेवक मोहन गडगे साहेब, विनायक राव, विकास वारघडे, माजी नगराध्यक्ष किसन अनंत कथोरे, मुरबाड पोलीस उपनिरीक्षक विनोद सुर्वे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आप्पा घुडे, काँग्रेस पक्षाचे मुरबाड तालुकाध्यक्ष चेतन सिंह पवार, उद्योजक भाई शेट्टे, शिक्षण व सेवा मंडळाचे सचिव जुगल किशोरजी जाखोटिया, मृण्मयी सर्वोदय विद्यालयाचे संचालक भगवान देसले, सामाजिक कार्यकर्ते केशवजी सासे, पत्रकार बाळासाहेब भालेराव, संस्थांचे दौरा प्रमुख विकास पांचारणे, मुंबई उपपीठ प्रमुख उमेश पेडणेकर, सहपीठ प्रमुख अमेय विचारे आदी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.